नमस्कार मी पंजाब डक आज बावीस तेवीसच्या दरम्यान त्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस येणार आहे लातूर जिल्ह्यात देखील पाऊस येणार ना आहे नांदेड जिल्ह्यात देखील येणार आहे त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात येणार आहे आहिल्यानगर येणार आहे इकडं सांगलीकडे येणार आहे साताऱ्याकडं संभाजीनगर आहे जालना जिल्ह्याकडं आज येणार आहे परभणी जिल्ह्याकडे बीड जिल्ह्याकडे त्याच्यानंतर हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात देखील आहे त्याच्यानंतर जालना संभाजीनगर जळगाव जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये कोकणात जोरदारच पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगायचं झालं बावीस तेवीसच्या स्ते दरम्यान आता हे जे जिल्हे सांगितलं त्या जिल्ह्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे ज्या पट्ट्यात पाऊस नव्हता विशेष म्हणजे धाराशिव जिल्ह्यातलं सोयाबीन सुकत आहे तिथं नव्हतं म्हणून खास धाराशिव जिल्ह्यातली व्यवस्थित पद्धती बघू शकता एवढी मोठी सोयाबीन आलेली या ठिकाणी देखील हा धाराशिव जिल्ह्यात खूप ठिकाणी पाऊस पडणार आहे या तीन दिवसात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील आहे नात लातूरकडं आहे नांदेड आहे परभणी आहे हिंगोलीकडं आहे वाशिमकडं आहे अकोला अकोलाकडं आहे म्हणजे राज्यात म्हणजे आजपासून ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे जवळपास जिल्ह्याच्या जवळपास पन्नास टक्के भागात तरी आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल पेक्षा म्हणजे बावीस तारखेला आणखीन याची व्याप्ती वाढत जाणार आहे तेवीसला आणखीन जास्त वाढणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर या चार दिवसामध्ये एकवीस बावीस तेवीस आणि चोवीसच्या दरम्यान म्हणजे ह्या धाराशिव जिल्ह्यात सगळीकडे पाऊस पडून जाईल आणि सगळ्यांचं जे सुकलेलं आहे ते चांगलं चांगलं दिसणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यामध्ये आता एकवीसपासून ते अठ्ठावीस जुलैपर्यंत दर आठ दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि संपूर्ण संपूर्ण जिल्ह्यात सगळीकडे पडून जाणारे हे आठ दिवसात म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा एकदा सगळीकडे पडणार नाही आज काही ठिकाणी पडून उद्याच्याला काही ठिकाणी पडण वर्वाच्याला काही पा। ठिकाणी पडण पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा अचानक बदल झालं तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद